छोट्या पडद्यावरील मालिकांची लोकप्रियता ही दर आठवड्याला येणाऱ्या TRPवरून ठरवली जाते. गेली काही वर्ष स्टार प्रवाह वाहिनी या TRPच्या शर्यतीत आघाडीवर आहे. या वाहिनीवरील बहुतांश मालिका या TRPच्या यादीत टॉप 10 मध्ये असतात. सध्या याच पार्श्वभूमीवर स्टार प्रवाहावर काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. स्टार प्रवाहने नुकताच त्यांच्या 4 मालिकांच्या वेळेत बदल करण्यात आले आहे. उदे आंबे कथा 3.5 शक्तिपीठांची ही मालिका आधी 6:30 वाजता वाहिनीवर प्रसारित केली जायची. मात्र नव्या वेळेनुसार ही मालिका सायंकाळी 6 वाजता प्रक्षेपित केली जाणार. तेजश्री प्रधानच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट मालिकेच्या TRPवर मोठा परिणाम झाला होता. यामुळेच या मालिकेची रात्री 8ची वेळ बदलून आता ही मालिका सायंकाळी 6:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यानंतर 7 वाजता नेहमीप्रमाणे मृणाल दुसानिसची लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका नव्या वेळेनुसार सायंकाळी 7:30 ते 8:15 या वेळेत प्रसारित केली जाणार आहे. तर ठरलं तर मग मालिका 8:15 ते 9 अशी पाऊण तास प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा बदल 10 फेब्रुवारीपासून करण्यात आला होता, पण इथून पुढेही हा बदल कायम राहणार आहे. याशिवाय येत्या 2 मार्चपासून प्रेक्षकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रेमाची गोष्ट, लग्नानंतर होईलच प्रेम, घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या चारही मालिका पुढचे काही दिवस सोमवार ते रविवार असे आठवड्याचे 7 दिवस प्रसारित केल्या जाणार आहेत. सायलीची भूमिका साकारणाऱ्या जुई गडकरीने या संदर्भात पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. ठरलं तर मग आता 2 मार्चपासून सोमवार ते रविवार 8:15 ते 9 या वेळेत पाहता येणार आहे, असं अभिनेत्रीने या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील हा बदल पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.